कलियुगातील येणाऱ्या पाच सत्ययुगांची ही कथा, ज्याचा उल्लेख भगवान श्रीकृष्णाने पांडवांसमोर केला होता. एकदा श्रीकृष्णाने पाचही पांडवांना जंगलात जाऊन तिथे काय दिसते ते सांगण्यास सांगितले. जंगलात युधिष्ठिराने पाहिले की एका हत्तीला दोन सोंड आहेत. ते पाहून shrikrishna म्हणाले, कलियुगात असे लोक राज्य करतील जे बोलतील काहीतरी आणि करतील काहीतरी वेगळंच. अर्जुनाने पाहिले की एका पक्षाच्या पंखांवर वेद लिहिलेले होते, पण तो पक्षी एका मृत प्राण्याच्या मांसाला टोचून खात होता. त्यावर shrikrishna म्हणाले, कलियुगात असे लोक असतील जे विद्वान आणि पंडित म्हणून ओळखले जातील, पण ते फक्त हेच पाहतील की कोण मरणार आहे आणि त्यांची संपत्ती आपली कशी होईल. भीमाने पाहिले की एक गाय आपल्या नवजात वासराला इतक्या तीव्रतेने चाटत होती की वासराचे अंग रक्ताळले होते. तेव्हा shrikrishna म्हणाले, कलियुगात लोक मुलांवर एवढी ममता करतील की मुलांना स्वतःच्या विकासासाठी संधी मिळणार नाही. सहदेवाने जंगलात 7 विहिरी पाहिल्या, पण त्या सगळ्या कोरड्या होत्या. यावर shrikrishna म्हणाले, कलियुगात लोक मोठ्या मोठ्या विवाह समारंभांवर आणि उत्सवांवर भरपूर पैसा खर्च करतील, पण जवळच असलेल्या गरजवंतांना मदत करण्याकडे दुर्लक्ष करतील. नकुलाने पाहिले की एक मोठा दगड डोंगरावरून खाली येत होता. मोठमोठे झाडे त्याला अडवू शकली नाहीत, पण तो एका लहानशा झुडपाला धडकून थांबला. तेव्हा shrikrishna म्हणाले, कलियुगात मानवाचे पतन अटळ असेल, ते धनसंपत्तीने किंवा सत्तेने रोखले जाणार नाही, पण भगवानाच्या नामस्मरणाच्या एका छोट्याशा प्रयत्नाने ते नक्कीच थांबेल. ही कथा सांगते की कलियुगात जीवन कसे असेल आणि त्यावर उपाय काय आहे.